माती विभाग माती आखाडा क्रमांक 2 वरती एक प्रेक्षणीय लढत. चालू कुस्तीनंतर सौरभ शिंदे अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये या, समीर पलवान धुळे निळ्या पट्टीमध्ये या.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचे.
वस्ताद मेघराजजी कटके, वस्ताद गणेशजी दांगट, नवनाथजी घुले या सर्वांचं अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने व आमदार संग्राम भैया जगताप यांचे सहर्ष सहर्ष स्वागत आहे. युवा नेते पैलवान महेशजी लोंढे यांचंही सहर्ष स्वागत आहे.
चालू कुस्तीनंतर सौरभ शिंदे अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये तयार व्हा.
ग्राउंड WRESTLING आहे, दोन्ही रेसलर समोरासमोर आहेत, नो पॉइंट. बैठ्या स्थितीत कुस्ती बाहेर आहे ती.
समीर पलवान धुळे निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा.
माती आखाडा
ठाणे शहर कुस्तीगीर संघाचे प्रतिनिधी रमाकांत पाटील, तुकाराम खुटवळ यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने व आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
70-97 किलोचे पैलवान, नोंदणी प्रक्रिया सुरू झाली आहे, ताबडतोब संपर्क करा.
आणि माती आखाडा क्रमांक
70 व 97 किलोचे पैलवान, नोंदणी प्रक्रिया सुरू झाली आहे, ताबडतोब संपर्क करा. शेखर यादव, गजानन कुलकर्णी, अक्षय वाघ.
संपलेल्या कुस्तीमध्ये सौरभ मराठे अहिल्यानगर विजय.
अभिनंदन पहलवान सौरभ मराठे.
मेडिकल ऑफिसर मॅट क्रमांक 1 वरती या. Medical officer.
चालू कुस्तीनंतर अंगद बुलबुले पुणे जिल्हा लाल पट्टी आणि रणजित राजमाने सातारा निळ्या पट्टीमध्ये हजर आहे माती आखाडा क्रमांक 1 वरती.
सौरभ शिंदे अहिल्यानगर, समीर पलवान धुळे.
माती आखाडा क्रमांक 2 वरती चालू होत असलेली कुस्ती पैलवान सौरभ शिंदे याच अहिल्यानगरचा सुपुत्र आहे.
सौरभ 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 ओळखपत्र घेऊन या.
सौरभ शिंदे ओळखपत्र घेऊन जायचे.
कोच प्रॉपर किटमध्ये या.
70 97 kilo
Coach blue, blue coach, blue coach.
Blue coach किटमध्ये यायचंय.
पैलवान नोंदणी प्रक्रिया सुरू झालेली आहे, संपर्क करा तिकडे.
माथी आखाडा क्रमांक 1 वरती चालू असलेली कुस्ती
हॅलो. संपलेल्या कुस्तीमध्ये भालचंद्र कुंभार
पैलवान विजय रोहित मोडळे याच अहिल्यानगरचे सुपुत्र आहेत.
पुणे जिल्हा विजयी.
तर माती आखाडा क्रमांक 2 वरती चालू असलेली
विकास
रेड एकच कोच, एक जण
कुस्तीमध्ये
विकास पिसाळ सातारा,
खाली उतरा. रेड एकच कोच, एक जण खाली उतरा दादा.
किरण सत्रे सोलापूर.
रेड एकच कोच, मातेकडे क्रमांक 2 वरती. रेड एक कोच, एक जण खाली उतरा तिथं.